प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सुमारे 18 वर्षानंतर, म्हणजे जवळपास 2 दशकानंतर दोन ठाकरे बंधू, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्रित येत असल्यानं आणि आज वरळी डोम येथे, मुंबईतील वरळी डोम येथे मराठी भाषिकांचा विजय दिन जल्लोष होत असल्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचा जल्लोष पाहायला मिळत आहे. विशेषतः ठाकरे बंधूंच्या कार्यकर्त्यांमध्ये एक मोठा जल्लोष दिसून येत आहे. अशा पार्श्वभूमीवर सगळीकडं या मेळाव्याची आणि दोन ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याची चर्चा सुरू असताना, वातावरण निर्माण झालेलं असताना शिवसेना शिंदे गटाच्या नीलम गोऱ्हे यांनी मात्र अत्यंत खालच्या पातळीवरील टीका केलेली आहे या दोन बंधूंच्या मनोमिलनावर. नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं आहे की ब्रँड म्हणजे एखाद्या उत्पादनाकरता वापरण्यात येणारा शब्द आहे. हे काही उत्पादन आहे का? हा ठाकरे हा ब्रँड म्हणजे हे काही उत्पादन आहे का, असा शब्द नीलम गोऱ्हे यांनी वापरल्यामुळे साहजिक शिवसैनिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट निर्माण झाली. नीलम गोऱ्हे यांना त्याच भाषेत उत्तर देताना मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी अत्यंत जिव्हारी लागणारे शब्द वापरले. किशोरी पेडणेकर म्हणतात की नीलम गोऱ्हे ही थर्ड क्लास बाई आहे, अतिशय हीन दर्जाची महिला आहे, तिच्याबद्दल आम्ही काय बोलणार? ज्या ताटात खाल्लं त्या ताटात घाण करणारी ही बाई आहे, तिच्याबद्दल मी अधिक काही बोलणार नाही, असं या ठिकाणी किशोरी पेडणेकर यांनी म्हटलं आहे. तर संजय राऊतांना देखील या संदर्भात पत्रकारांनी विचारलं असता संजय राऊतांनी कोण नीलम गोऱ्हे आणि कोणता प्रश्न कोणाला विचारताय, मी फार महत्त्व देत नाही अशा लोकांना, म्हणून हा विषय त्यांनी टाळला. मित्रांनो, ठाकरे बंधू एकत्रित आल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय परिणाम होतील, काय होणार नाही, कोणाला आनंद हो न हो, परंतु जर दोन बंधू एकत्रित येत असतील तर निदान त्या विरोधामध्ये बंधू कोणी असो, एखादं घर एकत्रित येत असेल तर आनंद आपण केला पाहिजे. दोन भावांमध्ये पुन्हा दरी निर्माण होईल अशा पद्धतीनं आपण कोणते विधान करता कामा नये याचं भान राजकीय पक्षांनीच नव्हे तर प्रत्येकाने राखलं पाहिजे. भले ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यामुळे आपल्याला आपल्या जीवनावरती काही परिणाम होणार नाही तसा किंवा आपल्यासाठी ते लढतील ही अपेक्षा करणे योग्य ठरणार नाही, परंतु त्यांच्या एकत्रित येण्यावरती कुचितपणे काही भाष्य करणं हे देखील योग्य ठरणार नाही. आणि नेमकं हेच घोडचूक नीलम गोऱ्हे यांनी केल्यामुळे आज नीलम गोऱ्हे महाराष्ट्रामध्ये टीकेचा विषय बनलेला आहे. मागच्याही वेळेला त्यांनी मर्सिडीज गाडी घेऊन उद्धव ठाकरे हे पदं वाटतात असा आरोप केला होता. त्यावेळेला देखील नीलम गोऱ्हे यांच्यावरती संजय राऊत यांनी निर्लज्ज बाई, नमक हरामबाई अशा शब्दांमध्ये आसूड ओढले होते. त्यामुळे बोलताना शब्दांचं भान राखून बोललं पाहिजे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इतकंच आहे. वरळी डोममध्ये जो काही विजय मेळावा होत आहे ते व्हिडिओचे अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवू. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.